नमस्कार शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचे पुन्हा एकदा आपल्या युट्यूब वर शेतकरी मित्रांनो आज दिनांक आहे बारा जानेवारी दोन हजार सव्वीस आणि आज आपण जाणून घेणार आहोत संपूर्ण महाराष्ट्रामधील सोयाबीनचे लाईव बाजारभाव त्यापूर्वी जर तुम्ही आपल्या युट्यूब वर नवीन असाल तर आपल्या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा व बाजूच्या बेलावकांना दाबा म्हणजे तुम्हाला दररोजच्या दररोज सोयाबीनचे लाईव्ह बाजारभाव बघायला मिळतील चला तर शेतकरी मित्रांनो बघव्या वाया घालवता वळवे आपल्या आजच्या व्हिडिओकडे शेतकरी मित्रांनो आपल्याकडे महाराष्ट्रामधील प्रमुख बाजार समित्यामधील पहिली बाजार समिती आहे बुलढाणा अवक आहे तीनशे क्विंटल जास्तीत जास्त दर आहे चार हजार नऊशे कमीत कमी दर आहे चार हजार चारशे तर सर्वसाधारण दर आहे चार हजार सहाशे पन्नास पुढील बाजार समिती आहे देवणी आवक आहे एकशे पंचवीस क्विंटल जास्तीत जास्त दर आहे पाच हजार एकशे वीस कमीत कमी दर आहे चार हजार आठशे शहाण्णव तर सर्वसाधारण दर आहे पाच हजार आठ पुढील बाजार समिती आहे चंद्रपूर अवक आहे सत्त्याण्णव क्विंटल जास्तीत जास्त दर आहे चार हजार नऊशे पंचावन्न कमीत कमी दर आहे चार हजार दोनशे तर सर्वसाधारण दर आहे चार हजार सातशे पन्नास पुढील बाजार समिती आहे आर्वी अवक आहे दोनशे क्विंटल जास्तीत जास्त दर आहे पाच हजार एकशे पन्नास कमीत कमी दर आहे तीन हजार पाचशे तर सर्वसाधारण दर आहे चार हजार पाचशे पुढील बाजार समिती आहे उमरेड अवक आहे बारा एक हजार दोनशे अडुसष्ट क्विंटल जास्तीत जास्त दर आहे पाच हजार दोनशे कमीत कमी दर आहे चार हजार तर सर्वसाधारण दर आहे चार हजार पाचशे दहा पुढील बाजार समिती आहे नामणगाव रेल्वे अवक आहे पाचशे पासष्ट क्विंटल जास्तीत जास्त दर आहे पाच हजार दोनशे दहा कमीत कमी दर आहे चार हजार तर सर्वसाधारण दर आहे चार हजार नऊशे शेतकऱ्या मित्रांनो जर तुम्हाला आजचा आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा हा व्हिडिओ तुमच्या जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत शेअर करा व असेच बाजारभाव दररोजच्या दररोज लाईव्ह बघण्यासाठी आपल्या बाजारभाव माहिती देणाऱ्या एकवी यूट्यूब चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा धन्यवाद जय जवान जय किसान